नमस्कार, माझं नाव मानस गावडे आणि आपण आज आहोत वागदे कणकवली येथे. मागच्या दोन व्हिडिओजला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आजचा व्हिडिओ खास करून एका गोष्टीसाठी आहे, ती म्हणजे आपण बघतो की क्रिकेट किंवा इतर खेळांचं महत्त्व जितकं शहरांमध्ये असतं तितकंच गावाकडे सुद्धा असतं आणि तितकंच टॅलेंट गावच्या मुलांमध्ये सुद्धा असतं. तर आज आपण बघू शकतो शेतीची कामं सगळी झालेली आहेत आणि सगळे शेतमळे मोकळे आहेत. त्यामुळे आता वाडीतली मुलं सगळी क्रिकेट खेळण्याकडे वळलेली आहेत. शेतीची कामं जितकी जोमाने करतात आणि अभ्यास जितका जोमाने करतात तितक्याच जोमाने आता ही क्रिकेटसुद्धा खेळणार आहेत. आता आपण बघू शकता की सर्व मुलं आज इथे पिच तयार करण्यासाठी आले आहेत. पिच तयार करण्यासाठी सर्वांनी शेण घेतलेले आणि आता त्याचबरोबर त्याच्यात माती मिसळून एक पिच मस्तपैकी सपाट करून एकदम त्याच्यावर खेळण्यासाठी बनवणार आहेत. आपण बघतो की शहराकडची किंवा गावाकडची मुलं मोबाईल किंवा लॅपटॉप अशा गोष्टींकडे जास्त आकर्षित होतात. त्यामुळे मुलांच्या एकंदरीत विकासाकडे त्याची अधोगती होते. त्याचबरोबर मनावर सुद्धा ताण वाढतो, डोळ्यांना सुद्धा आजार होतात. त्यामुळे अनेकांचे आई वडील टेन्शनमध्ये असतात. तर त्यापेक्षा आपण बघितलं तर इथे क्रिकेट किंवा इतर फिजिकल खेळ खेळल्यामुळे मुलांचं आरोग्य चांगलं राहतं, मुलं सुदृढ होतात. आता आपण बघू शकता की नुसते खेळच नाही तर इकडची मुलं शिक्षणात सुद्धा खूप चांगल्या प्रगती करत आहेत. उदाहरणार्थ माझा मित्र बघा, तो गिरीश गावडे. गिरीश, आता हाच तुम्हाला सांगेल ह्याच्या शिक्षणाबद्दल.
नमस्कार, मी गिरीश. मी 12वी सायन्समध्ये यावर्षी होतो. मला 89.38% पडले आणि आता मी बी फार्मसीसाठी ॲडमिशन घेतले.
तर बघू शकता तुम्ही, गावाकडची मुलं सुद्धा इतकी उच्च शिक्षित आणि वरच्या दर्जाचं शिक्षण घेत आहेत. त्यामुळे एकंदरीत सर्व गावागावाची प्रगती होते. हा माझा मित्र दुर्गेश, हा सध्या ITI करतोय. त्याचबरोबर आपला मित्र जयेश पालव हा सुद्धा ITI करतोय. त्याच्याचबरोबर आहे सुयोग गावडे, यांचा स्वतःचा वाळू व्यवसाय आहे. आणि आपले संदेश दादा परब, ते कन्स्ट्रक्शन साईटमध्ये आहेत. आणि वैभव आलव हा सुद्धा एक उत्कृष्ट क्रिकेट जिल्हास्तरीय खेळाडू आहे. आपण बघू शकता की ही सर्व मुलं आपलं शैक्षणिक आणि नोकरीधंदा सांभाळून क्रिकेटला प्राधान्य देत आहेत. सुरुवातीला मला सुद्धा इतकी गावची ओढ नव्हती, पण इथे आल्यावर या मुलांचं प्रेम आणि आपल्या भाऊबंधांचा आशीर्वाद मिळाल्यानंतर मला सुद्धा गावची ओढ निर्माण झाली. आणि आता मी दरवर्षी 8 किंवा 15 दिवसांनी जितका वेळ मिळेल तितका गावाला येण्याचा प्रयत्न करतो. आपण बघू शकता या पिचवर दरवर्षी ही मुलं जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धा भरवतात क्रिकेटच्या आणि त्यातून मिळालेला पैसा हा विविध सामाजिक उपक्रमांसाठी वापरला जातो. आणि सिंधुदुर्ग किंवा रत्नागिरी किंवा एकंदरीत कोकण पट्ट्यातून ह्या स्पर्धेला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो.
पाणी आहे.
डायरेक्ट.
मग
मग तुझा बैल तो मारणार असतो काय तुका?
ना आता यार.
आणि आतमध्ये गेल्यावर आमच्या पण फेकून जातात. बघू शकता, हे पीच मस्तपैकी सारवून तयार झालेलं आहे. आता हे पीच दुपारपर्यंत सुकल्यानंतर संध्याकाळी सर्व मुलं माझ्यासह खेळायला येणार आहेत. तर आता तुम्ही बघू शकता की आपलं कोकण, कोकणची माती, कोकणचं दशावतार, कोकणची मुलं, त्यांचं टॅलेंट, त्यांच्याकडे असणारं हेच आमचं साता समुद्रापार पोचावं हेच आमच्या चॅनलचं उद्दिष्ट आहे. तुम्ही आतापर्यंत आमच्यावर भरघोस प्रेम केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि त्याचबरोबर ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही सूचना असतील तर जरूर कमेंट सेक्शनमध्ये लिहा. धन्यवाद.